beed जिल्ह्यामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून अनेक गावांमध्ये पिकांना हवा तसा पाऊस पडलेला नाही. बहुतांशी गावातील ओढे, नाल्या, नद्या अद्यापही यामुळे कोरड्या ठणठणीत आहेत. पिकं देखील सलाईनवर वाढलेली आहेत. परंतु या आठवड्यामध्ये तर सूर्य अगदी आग ओकत आहे. उन्हाळ्याप्रमाणेच उन्हाचा कडक पारा चालू आहे. माणसाच्याही अंगाची यामुळे लाही लाही होत आहे. पावसाने दडी मारल्यामुळे माळरानावरील soyabin पीक सध्या धोक्यात आलेलं आहे. उन्हामध्ये तर अगदी पिकाने माना टाकलेल्या दिसत आहेत. soyabin पिकाचा सध्या महत्त्वाचा टायमिंग सुरू आहे. छोट्या छोट्या शेंगा लागलेल्या आहेत, परंतु यामुळे शेंगांची वाढ खुंटलेली आहे. काही भागात तर त्या शेंगा जळून जात आहेत आणि काही भागात तर त्या शेंगा गळून देखील पडत आहेत. आता काही दिवसांनी पाऊस पडला तरीही त्या जमिनीतील उत्पादन अर्ध्यापेक्षा खाली जाणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनो, वेळीच जागा व्हा आणि विमा कंपनीला क्लेम दाखल करा. विमा भरलेल्या पावतीवर असलेल्या टोल फ्री नंबरला फोन करून तक्रार करावी, म्हणजे विमा मिळेल. 20-22 दिवस जर पाऊस नाही पडला तर विमा मिळण्यास पात्र आहात. तसेच अधिक पाऊस पडून नुकसान झाल्यास पात्र आहात. याप्रमाणेच काढलेल्या पिकाचा ढीग जळाला तरीही पीक विमा मिळण्यास तुम्ही पात्र आहात. परंतु हे कधी होणार? तुम्ही वेळेमध्ये तक्रार केली तर. म्हणून शेतकऱ्यांनो, आपल्या शेताची पाहणी करा आणि माळरानावर जर सोयाबीनची अवस्था पावसाच्या दडीमुळे बिघडलेली असेल तर तातडीने टोल फ्री क्रमांकावर फोन करा, म्हणजे तुम्हाला त्याचा मोबदला मिळेल. यासाठी आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाला देखील बोला. नुसते सोयाबीनचे पीक हिरवे दिसणे म्हणजे soyabin आहे असे समजू नका. उत्पादन यामुळे घटणार असेल तर लगेच तक्रार करा. सोयाबीनला यावर्षी देखील विमा अग्रिम मिळावा म्हणून या सरकारकडे मागणी करा, म्हणजे शेतकऱ्यांना विमा मिळेल.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहेत यस जीवन मराठी न्यूज. मी घाडगे रणजित आपले या चॅनेलच्या माध्यमातून स्वागत करतो. आपण पाहत आहात की गेल्या 8 ते 10 दिवसापासून पूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाने दडी मारल्यामुळं पिकांचं कशा पद्धतीने हाल म्हणा किंवा पिकं जे आहेत त्यांच्या जे फुलवारीमध्ये आलेल्या सोयाबीन असतील, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, यांनी कशा पद्धतीने माना टाकलेले आहेत. आपण पाहू शकता की आज आपण kaij तालुक्यातील कळमंबा आणि आडस या दोन्ही शिवाराच्या मध्ये कळमंब्याच्या अगदी काही अंतरावरती आपण या शिवारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहता कशा पद्धतीतली soyabin आहे आणि या सोयाबीनने आज बघितलं आपण तर इथं पाऊस नसल्यामुळे जे थोडेफार प्रमाणामध्ये लागलेले जे सोयाबीनचे दाणे असतील किंवा त्याचं जे पीक असेल का, तर ती पीक सुद्धा आता पावसामुळं ते फुगताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. कारण आपण बघत असतो की गेल्या 8 दिवसापासून या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये कसल्याही पद्धतीतला पाऊस नाही आणि पहिला जो पाऊस पडत होता तो पाऊस तेवढ्या पद्धतीने आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नाही. कारण आपण पाहतो की जिल्ह्यामध्ये अजून तर किंवा तालुक्यामध्ये एकही नदी पूर्णपणे भरलेली नाही. मांजरा धरण बघितलं आपण तर पूर्णपणे कोरडं आहे. आणि हे सगळं बघत असताना आपण पाहिलं की कशा पद्धतीनं हे सगळे पिकं आहेत, या पिकाचं आपण बघताना कशा पद्धतीनं ते सुकून चाललेले आहेत. आणि ह्या पिकामध्ये बघितलेल्या या छोट्या छोट्या पद्धतीनं आपण बघितलं याच्यामध्ये की याला जे लागलेले जे शेंगा आहेत ते शेंगा बघितलं तर ह्या वाढणार नाहीत, कारण याला पाणीच नाही आहे आणि पावसानं याला दडी मारल्यामुळं कसल्या पद्धतीतली याला पाणी नाही आणि त्याच्यामुळं त्या ज्या शेंगा आहेत शेंगा हा बारक्याची बारक्या राहिलेल्या आहेत. आणि यामुळं जे शेतकऱ्याचं होणारं जे उत्पन्न असेल का, हे उत्पन्न 100% घटण्याची परिस्थिती आपण या पट्ट्याकडे पाहत आहे. हे बघत असताना आपल्या मराठवाड्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये हा दुष्काळ जिल्हा किंवा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून पाहिला जातो आणि त्यातली त्यात आता पावसानं दडी मारल्यामुळे पुन्हा शेतकऱ्यावरती संकट ओढवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे बघत असताना शेतकरी एक ठिकाणाहून जे शेतकऱ्याला उत्पन्न आहे त्या उत्पन्नाला जो मिळणारा हमीभाव आहे का तो हमीभाव मिळत नाही आणि दुसरीकडे निसर्गाने सुद्धा आता याच्यावरती कोपलेला आहे, कारण गेल्या 8 दिवसापासून कुठल्याही पद्धतीला या ठिकाणी पाऊस होताना पाहता आपण मिळत नाही. म्हणून दोन्ही प्रकारच्या ठिकाणाहून बघितलं तर शेतकऱ्याकडनं दोन्ही ठिकाणी शेतकरी हा दबला जातोय आणि शेतकऱ्यावरती एक संकट आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहे. हे सगळं बघत असताना आपण बघितलं की हा जो शेतकरी आहे हे शेतकरी वाचला पाहिजे, त्यासाठी ज्या ठिकाणी बी छोट्याफार प्रमाणात जे काही पाणी असेल का ते पाणी आपण ड्रिपनं वापरलं पाहिजे किंवा ठिबकनं वापरलं पाहिजे. कारण आपलं जे शेती आहे त्या शेतीतून होणारं जे उत्पन्न असेल मग त्या माध्यमातून soyabin असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, या वेगवेगळ्या कडधान्य आहेत, पिकं आहेत, हे आपले वाचले पाहिजेत. हा एक याच्या पाठीमागचा सांगण्याचा माध्यमातून या चॅनेलच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी हे केलं पाहिजे. हे बघत असताना आपण वेगवेगळ्या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला आम्ही सतत शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचे असणारे पिकं आहेत, हे पिकं असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या ज्या कडधान्य आहेत त्यांचा आपल्याला सारखे या चॅनेलच्या माध्यमातून आपण अपडेट देतच राहणार आहोत. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण दुसऱ्या एक वेगळ्या विषयावरती आपण हे घेऊन येणार आहोत आणि आपल्याला याच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. तर पुढल्या भागात भेटूया. नमस्कार, राम राम मंडळी.